गणेशाय नमः। गणेश पुराण खंड दुसरा उत्तरकांड अध्याय एकाहत्तरावा कृतयुग आख्यान समाप्ती। श्री गणेशाय नमः। विनायका मंगळधामा संपादुनी सर्वकामा पातलासी निजधामा पूर्णकामा नमो तुझ। शंभर भुद्वैपायना मने कथायके पावना श्रवण तेने स्वानंद भवना जगज्जीवना दाखवी मार्गे येता नृपनाथ आश्रमासी धाडिले दूत तेने जाऊनी वृत्तांत अदिती कश्यप निवेदिला प्रतिबैसुनी काशीपती विनायकासह आदिती दर्शनार्थाश्रमा प्रती अतिप्रेते पातला कोणी दूतवचन आदिती झाली सुखसंपन्न शुष्कांकुर होता जीवन प्राशिता जान जेवी टटटवे दैसे तैसे दूतवचने सुखावले अत्सुख्य धावती झाले अचळ पडिला तळे न सांभाळीत पातले आश्रमा समीप आला मातेसी देखता झाला रथावरून उतरला काशीराज विनायक मातेसी साष्टांग नमन करुणी दिदले आलिंगन आनंद समुद्रे मग्न झाली संपूर्ण धोके आनंदाश्रू नेत्र टाकीत कंठी बाष्प दाटत शरीर चळचळा कापत रोम टाकत अंगावरी पयासी पय मिळाले तैसे दोघा ऐक्य झाले मुहूर्तावरी अवलंबिले चित्तभाव गेले दोघागे स्वस्थ चित्त झाले आवरी स्तनपान दे सुंदरे नेत्र पोसून उत्तरे बोले श्रमासी बाळी बाळा तू श्रांतलासी बहु वासर मस्ते वाढले संवत्सर उत्कंठा वाहिली बहुतर आजी प्रश्न अमृताचा मग राय केले प्रश्न मन बोले सद्गदवाणी करुण विनायका ते नेऊन झाले बहुजन मातुश्री तरी कोपन करी मजवरी तुझ उत्कंठा लागली भारी अम्मासी विक्षणवरी याचा सुंदरी न वहावे पियुष पाणी उदासीन निधी टाकून देखोन मक्षिका गुळा लागून अतिलंपट धन सर्वदा तसे मद संकट सर्व नेने मोखिले मानव स्त्रिया बाळाचे भाव स्वरूपी सावेव गुंतले दिवसेंदिवस प्रेम वृद्धी वाहले उत्तम पातः मंगळधाम पूर्ण काम जनाचे येथून या गेली यापासून उत्पात बहुले झाले जाण प्रथम धूम्राक्षणन केले नंदने उडविले त्याचा करावा प्रत्युपकार आले पांचशत सेनाधर अपार घेऊन निशाचर केला संहार तयाचा मग महाबळी अनिका पाठविला झाला नंदक ते गुप्तरूपे सकळिका राहिले विनायक धरावया वाराणसी नगर प्रवेशी नाना कार भासला जनासी आत्मागमे ब्राह्मणासी क्षत्रियासी महाशूर वैशागमे सदाशिव शूद्र भावी तीर महावदव स्त्रिया म्हणती मनोभाव बाळ अनि अभिनव सखा विघंट दंतुर दोघे जण आले बाळरूप धरून तयासी देता आलिंगन करुणी चूर्ण टाकुळे विदुळ पतंग पवन होनी गगनी गेला नंदन होनी गगनी गेला स्पंदन देवे त्यांच्या शिका धरून मारले आपटून भूमीसी दंडकारण्य भूशृंडी भुजन केले ते देवे स्वीकारून दिले तयासी दर्शन दशभुज जान केले तयासी धर्मदत्ते नेला सदन मार्गे।
दैत्यत्रय हनन केले जृंभ निकंदन विप्रियंगन अर्पिल्या सिद्धिबुद्धी लावण्यलता तेजे लोपविधी विद्युल्लता विधियुक्त अर्पिल्या भगवंता शोभले आनंद पावता हे व्याघ्रमुख ज्वालामुख दुरास तिसरा देख मारता झाला विनायक केले लोक स्वरूपी सर्व हेम हेम जोशी कपटियाला देवासी घात चिंदिला मुद्रिका घाते लोळविला मुक्त केला घासरथ कृपकंदर दोघे जण उपवेगाले होऊन त्यांच्या हस्ती त्याचे मरण कळे करून मारिले अंधकासुर अभासुर तुंगदैत्य महाक्रूर तिघाही आकांत केला थोर झाला वाटाकार कंसरूपी दोघे धरले चरणी एक धरला वदने सूर्यमंडळे श्रमवने टाकिले मारून तेघेही तव रूपरे भ्रमरा आली विषलाडू विष लाडू सेवून मारले राक्षसी दीर्घतून वाजले मही रगडली तद्वारे वाराणसीचे सर्वजन येही नेला पूजना लागून आनंद सन्निनंद होऊन केले ग्रहण दयाचे आले सनक संदन त्यांचा भ्रमण निरसून दिले विजू प्रदर्शन विज्ञान संपूर्ण भावाले दिले शिथिलोदन शुक्लधारे बक्षुण प्रसन्न झाला हरी संपत्ती दिले बहुता बरे जने हरी स्वर्गीचा शुचपळ दोघे जण विद्युतमय करून आले कृत इच्छुन केने मोचन केले त्यांचे नरांतक सेना भार घेऊन आला महाक्रूर तयासी आम्हासी संगर झाला घोर अत्यंत मम सेनानी कंदन केले आम्हासी धरून नेता काळपुरुषी निर्मण देवा करून संपूर्ण भक्षिले आम्हासी एक ज्ञाने भक्षिले नरांतकासे धरून नेले त्याने याच्या मुखी शयन केले म्या उदरी देखले विश्वरूपा तो या ते मनसे नंदन हा आनंद ब्रह्मांडाचे ददन उदरी पाहिले संपूर्ण मग बाहेर काढिले तव देखिले काशीनगर माझ्या आश्चर्य वाटले थोर मग मस्तके ठेवणी कर दाविले चराचर ब्रह्मत्वे नरांतक महाबळी युद्ध केले रणमंडळी शकी मारिला चरणातळे रगडून नखे आपल्या मग देवांतक स्वर्गाहून आला घेऊन दैत्य सैन्य रण केले परमदारुण शकी अनन केले ते अंजे मारले दोघे असुर उतरला धराभार पंदिस्तापिले अमर मुनीश्वर सत्कर्मी म्या पुत्र विवाह केला आणि आता विनायकाला यामुळे काळ लागला तुझने विधिला वृत्तांत याने कीर्ती केली बहुळा धर्मसेतू स्थापिला बहुपुरुषार्थ केला जो इंद्राधिकाला न करावे. एवं सकळ वृत्तांतादि दिसी राजन विदित ऐकून अंदली भवता मग वळावित ददध्यने दृष्ट दिद्ये द्र दुष्टदृष्टे निवृत्त्यर्थ मृदुवळन सांडित मग विनायक नृपनाथ आश्रमात प्रवेशले. नंदनवनाहुनी अधिक वृक्षबळे पुष्पे अनेक डोलते पक्षी कोकिळ शुक विनायक नामे बोलते. कश्यप सदना बाहेरी आले विवेक जगत केशरी नृपसहित देखला नेत्री सुखसागरी मग्न झाला. देखुनी पूर्ण सुधाकर उचल मेळन नळन सागर तैसा देखुनी कुमार काश्यप मुनेश्वर सुखावला. नेरी साष्टांग नमन घातले अंजली पुढे जोडून उभे ठाकता लिंगन दिले मुने तयासी मस्तकाच्या अवग्रहण करी करी पुत्र धरण याचे अजिता धन्य दीन आनंदाश्रय टाकीते कंठ झाला सद्गती त्या अंकी पुत्रांचे बाई सविता मन रायासी उचित न केले त्वा जाणवा नेवोनी या बाळकासी बहुविलिंबे निलेसे शीघ्र आणि तो यावनासी बोलून बाळासी नेले त्वा याचे वेग करून सप्तांगी माझे होऊन सर्व दावी उद्विग्न करी चिंतन सर्वदा दर्शन अमृतपृष्ठ करून तप्त नगमे सृष्टी निव विले जयाले पोष्टी जोडिल्या कोट्या सुखाच्या। ऐकुनी मुनिवचन काशीराजा आसनी बैसून सांगे कश्यपाला गुण एके सावधान म्हणी गाथा। याचे माय करून वर्ते चराचर संपूर्ण लागले जे बहुदिन त्यासी कारण हेची बाई। मृगद गृहाचा ठाई येणे कृती बाहू गेले बाही। अवाप्त काम सर्वदाही आधीन सर्व जगयाच्या सूत्र धरून घाती व वावडी सोडीचे नमाप्रती। हा जगदात्मा जगाप्रती येणे रीती खेळवी। माझ्या पुत्राचे लग्न विधिवत सांग संपादन त्रैलोक्य पिडक मर्दन केले जन सुखकर। मग दैत्यवधाधिक कर्मे मनुष्य कथी अनुक्रमे जैसे अतिथी संभ्रमे पूर्वी कथी याला तैशा परी। ऐकून रायांची वचने तोष दंपती तोषली मने। मग षड्रस पक्वान्न दिल्ली भोजन नृपासी। मग आशीर्वाद दिदला आज्ञा देवनी विसर्जिला। येरे प्रणाम दोघाला करुणी चालला प्रदक्षिणा। मग विनायकाची आज्ञा घेऊन काशीराज निघताना येणं अश्रुपात गाळी पूर्ण वियोग दुःख न सहावे। गुण गुणाते स्मरण स्नेह निर्भर झाले म्हणा। ऐसे देवे देखून बोले वचन नृपासी। मध्योग्ध मदभक्ती द्वियोसी स्वल्प नसे कोणी दिवसी। मी सांभाळते असे लोकबाळसी जे विमाय भक्त माते अनन्य शरण मी तैसा जाता लागून गेले दोघांचे भिन्नपणे शरीर जाण अन्य दिसे। म्हणून श्रम न करी काही मी सदा वास करीन हृदय। बोलणी अळंगिता पाही आनंद हृदय घातला। देवनुग्रह केला त्याने दुःखयोग विसरला। नमन करुणी चालिला विनायकाला सर्वदेखे। विनागरा पातला शीघ्रपद पुढे आले प्रधान धावंत। वाद्य गर्जित अद्भुत शब्द न भांत कोनरा। राजाला ऐकून नागरिक बाळ स्त्री याजन आले विनायका लागून पाहाव्या जन परमानंद। तव एकाकी देखून झाले दुःख संपन्न। मग विनायकांचे वचन हृदय स्मरण चालिले। कुणी रायसी पुस्ती नेले त्वा देवात प्रती टाकून आलासी इंद्रपदे खेद चित्तीन वाटला। पाहे निष्ठुर भावे करून तू आलासी त्यागुण परिनेंती तू जीवन वाचेल कैसे जाणार म्हणजे। रात्री दिवा चिंतन करतो न देखो अन्य। मोडले विषयांचे भान लागले ध्यान तयांचे। एकूणी सर्वांचे प्रेम बोलता झाला नृपत्तम। मया प्रार्थीला मंगळधाम तव बोलिला उत्तम वाक्य एक। माझे मूर्तीचे स्थापन करून करा भो भजन। वियोग माझा तुम्हा लागून कधी नसे सर्वदा। मी सर्वांतरी वास करी तरी भजने साक्षात्कारी। नाना भक्त संकट संहारी प्रीती करी पळन। इतराचे अंतर्वास करी परी दृश्य नसे तयास। गर्भांध जैसा मातेस न देखे तो जैसा परी। भजन रंगले अंतःकरणे ऐसे जे मदभजन। त्यासी कृपा दृष्टी लोकन करीन पाळन तयाचे। कुर्मे जैसी बाळकासी पक्षिणी अपेक्षी पिलियासी। तद्वत लक्ष्मी भक्तासी वियोग तयासी कदनसे। ऐसे देवाचे वचन ऐकून निघालो तेथून। आता तुम्ही करा भजन भावे अनन्य करुनिया। मग धातुमय मूर्ती करिता झालो नृपती. जे अवयव पूर्ती पाहता विश्रांती मनासी. करिता जिचे अवलोकन संकल्प विकल्प टाकून होय तत्स्वरूपे निमग्न. षटपद उन्मन कमळी जैसा चतुर्भुज त्रिनयना अलंकृत भूषणे नाना शर्पकर्ण शूर्पकर्ण प्रणवानना लावण्य सदना अवयव ढुंडीराज ऐसे नाम ठेवता झाला नृपतन. षोडशोपचार पूर्णकाम भावे निष्काम पूजला. ऋत्विज ब्राह्मण ज्ञानघन जे वेदशास्त्र संपन्न विधियुक्त केले पूजन ऐसे दिने दिन करीतसे. रुक्मरत्नांचे देवालय विशाल नृप करता होय. कळस झळकती जैसा सूर्य गोपुरे गगन चुंबिते. मनी धरून या कामना जे पूजिती विश्वभावना ते पूर्ण करुणी जाना स्वानंद भवना माझी ठेवी.
ज्यांचे जैसे भजन तैसे तेजास प्रसन्न करी मनोरथ पूर्ण गजानन कल्पतरू. एवं नाना सुज्ञे नाना मूर्ती करुणी सर्वजन पूजते धर्मार्थ काम तया प्रतिदेहंती मोक्षे. देवदास बाहेर काढला विश्वेश्वर नगर आणिला सुरास आनंद राखिला काशीराज झाला भजनशीळ अबाह्य स्तंभपर्यंत भूत जात जे समस्त आत्मा एक सतत देखे निश्चित न गमहेम नाशनी भोजनी शयनी व्यवहारी गमनागमनी विनायक जगद्योनी दिवारजनी हेची जाणे. विनायक मुनी प्रति मने माते एक उत्तरी उक्ती पुत्र झालो तुमचे क्षिते तय तपसंपत्ती वेचिले भूभार हरणार्थ परमेष्टी मज प्रार्थित तै मी झालो तुमचा सुद्धा केले कृतार्थ भुवनत्रय. कामकृत महाबळी त्रैलोक्यपीडन मंडळे देवांतक नरांतक कोले मारून गेले हळुदरा मोह मत्सर दर्पदंब नशिले असुर कदंब देवमानव सहकुटुंब रक्षिले बंधू जनसर्व मृत्युलोकी अवतार धरित झालं विश्वंभर तो संपत्तीला व्यवहार जीर्णोद्धार धर्माचा. आता निज लोकाप्रती मी जाईन विभुस्वमूर्ती जो अक्षय कल्पांते तेथे जगज्योती सदावसे तेथून पाही पतन चिर ते स्वानंद भवन तेथे करीन मी गमन मज लागून आज्ञा दे. ऐकून पुत्रवचन सद्गदित कंठ होऊन दुःख सागरी निमग्न चित्ते खिन्न दोघे एकुलते बाळ जाता व्याकुळ होती माता पिता देव वेगे उभयता झाले तत्ता तैशापरी. मग देव विचारी माणसे देह मज आत्मीयासी सेविले आत्मसेवनासी त्यागुण पुत्रत्वेसी सर्वदा तरी अनायासे कनक परिस करता कीड चोख ते मने पूर्वत्व सकळेक पालटून लख रुक्मकरी पाषाण अंगी एवढे बळ ते मी सर्व गुणे सबळ नासून यांचे मोह पडळ करीन कुशळ शोकीन. मग कृपार कर स्पर्शन होता मोह ते निर्गमन करता देखता सुप्रसन्न ग्रस्त घेन जैसा नव्हे बिंब प्रका प्रभा प्रकाशमान कश्यपादिती सुमन्मन्न मंदी कदा होईल दर्शन ते कृपा करून सांगावे. तुझे सगुण रूप पाहता श्री नंदी वाटे चित्ता यास्तो ईशु भगवंता रूप तुझे तत्ता निरंतर निर्गहुनी सगुण प्रिय वाटे अम्मा लागून बिगरल्या होऊन थिजले जाण अजग्रहण करावया तरी तू कृपागण कधी देशी दर्शना हे सांगो जगज्जीवना करावे कर्म सुकृतरूप. एकूणी दोघांची प्रियवाणी बोले विनायक परशुमानी भवानी मंदिरे तुम्हा लागून देईन दर्शन निश्चय हे सत्य मी भाषित येते वैसे बोलला भगवंता. पुन्हा काही बोलत पाहत तव पावत अंतर्धान त्रिभुवन सुखी करून होईल पावे आत्मान तैसे देवे संपादन अंतर्धान स्वय केले. मग विनायकाची मूर्ती शेवटी जैसी देखली होती तैसी निर्मिले दिव्य कांती वाहता विश्रांती मनभावे विशाळ केले देवतायन रुक्मरत्न दैदिप्यमान कळस झळके जे तपन खरे माध्यान जैशा परी विनायक नामी तत्पर दोघे झाले निरंतर गजानन गणेश्वर जगदुद्धार जगदीश गणनाथ वक्रतुंड चतुर्बाहु प्रचंड बाळचंद्रकोटी मार्तंड तेज समाखंड अंगकांती वरदमूर्ती आत्माराम गणेश गणनाथ भीम चिंतामणी पुरुषोत्तम निगमागम स्तव्य जय सहस्रफणी भूषण विभू विरजा शोषण उद्धृत धुंदुरहरण पंचायतन धरी धारिजो काशी नगर विहारी धूम्राक्ष राक्षस संहारी अनेक रूप स्वीकारी मोहकरी जनमना व्याघ्रस्य उत्पाटन ज्वाळा मुखदारुण हनन कुंभकंदर विदारण हेमपात्म ज्योतिषे भृशुंडी वर्धकनक हरिताजो अन्नाभन हरिता जो अबांधक काशी जन प्रतिपालक हंसवटक रूपधरी सनक सनंदन ब्रह्महरी अनंतरूप जगत केशरी शुक्ल दरिद्र परिहारी मुक्त करे शूळ चपळ नरांतक देवांतक मरण वसुधाभार निवारण जगज्योती स्वानंद मनो निवासी दान परमात्मा ऐसे नामाचे स्मरण ध्यानी नित्य दर्शन गणेश महिमा श्रवण करता श्रवण रीते आपणा सकट चराचर देखती विनायक धीवर नेंते अन्य व्यवहार भक्ती तत्पर दोघे चौथी भक्ती धरली मने विश्वात्मक मूर्ती ध्यानी रागिले हृदय भवनी आदिती मुनी निमग्न अब्जज मने पाराशरा कथिले कृता युगाची चरित्रा श्रवणे तरिता पवित्र करी पवित्र जनाते धनधान्य यश आयुष्य वृद्धी करते तेकले अक्लेश विद्या करते आशेष प्राप्त जनास श्रवणया स्वधर्मी जडे प्रीती नसे नाशे श्रवणी दुर्मती त्रिदोष भंगाचा दैवी संपत्ती राहे तेथ सर्व पद्वनाशन नानाज्वर करिभग्न नित्य करता त्याचे श्रवण ग्रह दारुण न बाधिरे लक्ष्मी सदनी वास करी सिद्ध होती कामारी जो या पुस्तकाची पूजा करी भावांतरी धरुनिया त्याचे सकळ मनोरथ पूर्वी ते श्रवणे साध्यंत कल्पता कल्पना ऐकता कल्पना निश्चिता तारी भक्त भवार्णवे चारी पुरुषार्थदायक श्रवणे कृपा कर विनायक होय तयाचा रक्षक पुण्यश्लोक जगीतो। आता त्रेतायुगीचे पावन चरित्र करी श्रवण सिंधु दैत्याचे खनन करावाय भगवान अवतरला शिवाश्रयी महेश्वर धरिला जने अवतार बाल्यत्वापासून दुर्धर केली अपार कर्मे जने ते पुढे अभिन्नव कथा परिसा अमृत सरित सुरिता नित्य निरंजन तारिता दासा समस्त कृपेने त्याच्या चरणा शरण अनन्य भावे करुण मने बल्लाळ गणेश नंदन करा श्रवण श्रोते गो। इति श्री गणेश पुराण उत्तरखंड विनायक चरित्र कृत कृतयुग कृतयुगाख्यान सप्तमो नाम एकसप्ततमेऽध्याय गोडः।